हा नमस्कार. तर चाललो आता आम्ही दिवाळीला गणपती बघायला. सोबत हे आहे, सुविधा आहे, ललिता आणि आवनीला आणणार होतो, पण आवनी काय आम्हाला भेटली नाही. तर आता आम्ही आलो कलंबोलीच्या सर्कलच्या पुढं आलो आणि रस्त्यामध्ये चाललेले जरांगेची लोक बघा, मराठा आरक्षणासाठी जे चाललेले आहेत त्यांच्या गाड्या बऱ्याचशा चाललेल्या आहेत पुढं. काय ट्रॅफिक बिकचा इश्यू ना आला. ही गाड्या बघा, बघू इकडनं जाऊ किती काय पुढं काय भेटतात काय गाड्या, भेटणार तर नाही. तर दिवाळीला पोहोचलो आता, जस्ट पोहोचलो तर पार्किंगला जागा बघतोय. पार्किंगची जरा अडचण आहे. मागं होती पार्किंग, पण आम्हाला मार्ग जागा भेटली नाही. तर दिवाळीला पोहोचलो आम्ही कमलाकर मामाच्या घरी आणि आता कमलाकर मामाच्या घरी पोहोचलो तर मामा बोलले आम्ही पण तुमच्याकडे यायला निघालेलो. तर मामाला काय फोन न करताना आम्ही डायरेक्ट गेलो ना. तर मामाची तयारी चालली होती आमच्या इथं. तर दर्शन घेतलं आम्ही देवाचा, हार घातला पहिला, नंतर दर्शन घेतलं. आणि मामा वर्षभर आम्ही मामाच्या इथं गेलोच नव्हतो. मग मागच्या वर्षी पण आम्ही गणपतीला गेलो नव्हतो. तर मामाशी काही कॉन्टॅक्ट आता फोनवर तर नाहीच केला, आम्ही मुद्दाम डायरेक्ट गेलो. नाही तर मामाची तयारी असते जेवणाची वगैरे आणि आम्हाला जायचा होता परत तिकडनं गावांना, त्याच्यामुळे आम्ही जेवलो नाही, थांबलो नाही. मामा रागवला, पण आता रागवलं तर करणार काय. आणि तेवढ्यात मामाने ललिताचं दर्शन घेतला. काय होतं आहे, भाचीचं दर्शन घेण्यासाठी मग मामाने लगेच मला ललिताचे पाय पडले आणि मामांच्यासोबत काही थोडा वेळ मी घालवला, गप्पा गोष्टी मारल्या आणि विश्रांतीने आणि ललिताने गणपतीसोबत फोटो काढला. मग त्यांना फोटो काढायची पक्की आवड ना. मामाला विचारला बोटीवर कसं काय, तर मामा म्हणतो की बोटीवर मी गेलो नाही, मामाने बोट विकली, असा विषय. आणि तिथनं निघालो मी दिवाळी आता. आता तिथनं आम्ही पुढे चाललो आहे दिवाळीला, सॉरी गव्हाणला, असा विषय आहे आमचा. तर पुढं गव्हाणला निघालो आम्ही इथनं.
बसा बेटा बट.
तर आता आमचा दिवाळीचं दर्शन झाला, मामाच्या इथं गेलतो. आता इथनं चाललो आम्ही गव्हाणला, मायराच्या इथं. तर मायराची काय तयारी बघू. मायराची जेवाचा आग्रह आहे आम्हाला, भूक लागली हल्ली, पण आता कधी जातो मायराची झाली. पाया पडल्या लगेच जेवू आम्ही तिथे आणि तिथनं जेवलो का घरी. काहीतरी चालले काय हा?
साईड साईड.
स्कूटी बघ, स्कूटी बघ.
घ्या ना पाया पडा. चल या, चल चल आमच्या इथं, आमच्या इथं. चल चल चल. मग तू येतो आमच्या इथं?
दीदी पण येऊ सांग, दीदीला पण येणार आहे नाही मग विगरला.
तू येतो का सांग? चल. आवनी द्या घाल माहिती आहे, 5 वाजेपर्यंत. ए मायरा, पैसे येते ना, दे मला पैसे. आवनी दे. पाहुणे मंडळी जेवण झाला काय?
सांग पैसे देते तुला.
ललिता जेवली का भरपूर? पिया पण जेवला. ए चल घरी आता. तर आता गावाला येऊन झालं आमचं दर्शन, घरी निघालो. पण घरी निघताना पाऊस भरपूर लागले आणि माझ्या गाडीचा वायपरचा 2 पॉईंट बंद झाले आहेत. एकच 5 चालतो तो पण बंद झाला, तर आमची पंचायत होईल. या घराला काय आला इथं? हे शेडकोणी काम करलेलं दिसतं. हा. आम्ही आता आलो कोलीवाड्याच्या इथं गावांच्या. आता वारणा आहे, गणपती आहेत, गब्बासल झाले आणि तर काय नेलेच मच्छी. पाणी बघा आता समोर पाणी किती आहे, पाणी किती भरला बघा. वालच्या इथं आम्ही वालचा ब्रिजच्या इथं आहोत. गाडी बघा कुठं पण पाण्यात चालली.
गाडी आली उलटी ती.
ते आता समोरची काय काय उलट आले त्याला काय करणार? पाणी बघा किती. चांगलाच काम आहे जा पाण्याचा. समोर दाखव पिया, समोर दाखव.
मुंबई सारखा पाऊस झाले.
मुंबईसारखं मग आपण मुंबईला काय कोकण आहे मुंबई.